आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये राष्ट्रीय वाचन प्रेरणा दिवस साजरा. सटाणा अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचालित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर college लखमापूरमध्ये भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सरस्वती माता व डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात विविध उपक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना विविध प्रकारची पुस्तके वाचून त्यामागचा उद्देश समजावून सांगितला. शाळेच्या ग्रंथालयात विविध पुस्तकांचे प्रदर्शन देखील भरविण्यात आले. तसेच आवडत्या पुस्तकांवर आधारित लेखन स्पर्धा घेण्यात आली व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडत्या पुस्तकांमधील पात्रांची वेशभूषा देखील यावेळी केली होती. या सर्व उपक्रमांचा उद्देश असा की विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, यासाठी संस्थेमार्फत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. वाचन हे ज्ञान प्राप्त करण्याचे एक साधन आहे. वाचनामुळे केवळ शैक्षणिक विकासच होत नाही, तर व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकासही होतो. वाचन ही जीवनभर पुरणारी शिदोरी आहे. वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश दिला. अशा या वाचनाचे महत्त्व सांगणारा राष्ट्रीय वाचन प्रेरणा दिन दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील असणाऱ्या विविध पुस्तकांचे वाचन करून नवनवीन गोष्टींची माहिती आज आत्मसात केली. या प्रसंगी शाळेच्या प्राचार्या रोशनी अहिरे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.